नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. बऱ्याच लोकांना आपण असं म्हणताना ऐकतो की आम्हाला मधुमेह आहे, आम्ही साखरेचा चहा घेत नाही, आम्ही गुळाचा चहा घेतो. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की मधुमेह झाला की साखर चालत नाही आणि गूळ चालतो, गूळ खाल्ला की सर्व काही प्रॉ प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो असं बऱ्याच लोकांना वाटत असतं. ॲक्च्युली हे दोन्ही पदार्थ एकाच पदार्थापासून बनतात, ते म्हणजे ऊस, ऊसाचा रस. ऊस हा गोड आहे, मधुर आहे, ऊसाचा रस देखील मधुर आहे. त्यापासून अनेक रासायनिक प्रक्रिया करून बनवलेला, रासायनिक प्रक्रियेने बनलेली साखर असेल किंवा रासायनिक प्रक्रिया करून बनवलेला गूळ असेल, हे दोन्ही सारखेच आहेत. दोघांनीही रक्त रक्तशर्करा तितक्याच अंशी वाढते. त्यामुळे मधुमेहामध्ये साखर चालत नाही आणि गूळ चालतो हा गैरसमज मुळात दूर होणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे काही अंशी याच्याने, या गुळाने रक्तशर्करा अधिक वाढते. ते कसं? तर मुळात गूळ हा अभिसंधी आहे, क्लिन्न आहे, म्हणजे तो चिकट आहे, हा कफदोषाचा प्रकोप उत्पन्न करतो आणि मधुमेहामध्ये कप विकृत कफदोष हाच तर कारणीभूत असतो. अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे मधुमेहामध्ये किंवा प्रमेहामध्ये आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की गुडवैकृती म्हणजे गूळ आणि गुळापासून बनणारे मिठाई असेल, गुळापासून बनणारे इतर सर्व पदार्थ असतील, हे मधुमेहामध्ये किंवा प्रमेहामध्ये रक्तशर्करा वाढवत असतात. त्यामुळे मधुमेहामध्ये गूळ किंवा साखरेने या दोघींनीही रक्तशर्करा वाढत असते. गूळ हा पित्त वाढवणारा देखील आहे, उष्ण आहे. चहा हा देखील उष्ण आहे. आता या दोन उष्ण पदार्थाचा संयोग जर झाला तर पित्त वाढायची म्हणजे ॲसिडिटीची समस्या देखील असते आणि इतरही अनेक पित्ताचे विकार उत्पन्न होऊ शकतात. त्यामध्ये अजून एक पुढचा भाग म्हणजे अशा चहामध्ये आपण दूध टाकत आहोत. मुळात दूध आणि गूळ हा विरुद्ध संयोग आहे, म्हणजे दूध आणि गूळ हे एकत्रित पद्धतीने खाणं हा विरुद्ध आहार आहे. आता असा विरुद्ध आहाराचं जर सेवन आपण सतत करत राहिलं तर हा विरुद्ध आहार काय करतो? तर हा विरुद्ध आहार वात, पित्त आणि कफ या त्रिदोषांमध्ये विकृती उत्पन्न करतो, याचा प्रकोप करतो, तो धातूंना देखील दूषित करतो. त्याचप्रमाणे तो जठराग्नीला मध्ये विकृती उत्पन्न करतो. पचनसंस्था, मेटाबॉलिझम या सर्वांमध्ये हा विरुद्ध आहार हळूहळू विकृती उत्पन्न करत असतो आणि या विरुद्ध आहारामुळे पुढे पुढे भविष्यामध्ये अनेक त्वचा विकार असतील, ॲलर्जिक विकार असतील, काही ॲटोइम्युन डिसीज असतील, जे छोट्यातल्या छोट्या आजारापासून मोठ्यातल्या मोठ्या गंभीर आजारापर्यंत विरुद्ध आहार आहार हा आजार उत्पन्न करत असतो. त्यामुळे गूळ आणि दूध हे विरुद्ध आहार आहे. तसंच अनेक लोक म्हणतात की गुळामध्ये अनेक न्यूट्रिशियस घटक आहेत. खरी गोष्ट आहे, गुळामध्ये मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल, हाडांच्या बळकटीसाठी काही इतर घटक असतील, आयर्न असेल, हे सर्व आहेत. पण जेव्हा आपण त्या चहामध्ये टाकत असतो तर चहामध्ये टॅनिन नावाचा एक घटक आहे, जो टॅनिन नावाचा घटक चहामधलं हे हा घटक गुळामधलं जे पोषक द्रव्य आहेत त्याला रेझिस्टन्स उत्पन्न करतोय, म्हणजे ते शोषू देत नाही आहे, त्यामुळे ते आपल्या शरीराला लागू पडतच नाही आहे. जर गुळातले न्यूट्रिशियस घटक आपल्याला मिळवायचे असतील तर या गुळाचा संयोग शेंगदाण्याबरोबर, म्हणजे गूळ शेंगदाणे असतील, चिक्की असेल, लाडू असेल, याच्यामार्फत आपण करू शकतो. चहामध्ये घेण्याची काही गरज नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गूळ उष्ण आहे, चहा उष्ण आहे, त्याच्यात आपण तो उपाशी पोटी घेतोय, म्हणजे हा पित्त वाढवण्याचा आणि ॲसिडिटीचे काम देखील अधिक प्रमाणात करतोय. त्यामुळे शक्यतो गुळाचा चहा हा साखरेच्या चहा इतकाच हितकारी किंवा घातक आपण जसं समजू तसं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो जो उपाशी पोटी घेतला तर तो अजून त्रासदायक ठरणार आहे. जर गुळाचा चहा घ्यायचाच झाला तर त्यामध्ये दूध मात्र बिलकुल टाकू नये, तो बिना दुधाचा घ्यावा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे गुळाचा चहा हा देखील साखरेच्या चहाप्रमाणेच रक्तशर्करा वाढवत असतो. त्याचबरोबर तो अनेक कफविकार देखील तितक्याच अंशी वाढवणार आहे. धन्यवाद.